हाय हॅलो गुड मॉर्निंग भावा बहिणीनो, उठलाव का झोपीतून? मी बी उठले बघा आता झोपीतून. रात्री दोन वाजता फोन आला. काय सांगावं तुम्हाला, कोण म्हणतंय हो असं? आ वय झाल्यावर वय झाल्यावर जरा शानपण दाखवावा, भजनं करावे. आ बायाला सांगायचं न गड्याला कुणा सांगायचं? सांगा बरं तुम्ही आता. हं सांगा, गड्याला कुणा सांगायचं? भावा बहिणीनो, मला किती दिवस झालाय? फक्त दोन दिवस झाले येऊन. हा आज दुसरा दिवस आहे हो माय, दोन दिवस बी नाही झाला अजून, आज दुसरा दिवस चालू झालाय. रात्री दोन वाजता बुवानं फोन केला या. बुवानं म्हणजे माझ्या नवऱ्यानं. उगाच चुकीचं काय समजी जाऊ नका. हा आणि झोप येऊ द्याय ना पुन्हा, का तर मला लय झोप यायना या, मला लय तुझं लक्ष यायलं या. चार वाजूस तर बिचाऱ्यानं मला झोपू दिलं नाही. व्हिडिओ कॉल करायला नुसता व्हिडिओ कॉल. जागा खाली खालीच वाटायली, आतरून खाली खालीच दिसायलय, मला तुझं लय लक्ष यायलय, मला बोलायलाच कुणी नाही, भुनभुनच गेली आणि मला असं किरकिरच करायला कुणी नाही. हा कसं शांत शांतच वाटायलं या, डोळाच लाग ना या. बस म्हणलं हलवीत, मला जरा दे म्हणलं आराम चार दोन दिवस. मी बी लय बोलले बघा. हां लय बोलले मी बी, हळूहळू बोलले हो माय. इथं पाहुण्या रावळ्याच्या इथं बोलाय तरी कुठं जमत या खुल्लम खुल्ला नवऱ्याला.
दिसलंय.
हा हळूहळू बोलले असं व्हिडिओ कॉलवर एकूण एकायला बघू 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 बघू, आपलं हे तोंडानं नुसतं असं हळूहळू बोलले. काय सांगावं तुम्हाला, कसली अडचण असती व. हा तर ह्या बघा, मी काय आताच जाणार नसते बरं का. हां आणि मी सांगून ठेवलंय, मी काय येणार नसते आताच. तुम्हाला काय करायचं ती करा आणि उगं मला ताण देत बसू नका, कळलं का? बाई आज सकाळी म्हणजे सकाळी सकाळी फोन केलाय आणि कामाला जाता जाता हो सहा वाजताच उठून जावं लागतंय की कामाला. हम्म फोन केला या आणि बिगर डब्याचं गेला या. डबा बनवाय बी उठलं नाही, काहीच नाही, बिगर डब्याचं गेलं या आणि पाणी न घेता. आता असं जमतंय का सांगा बरं? जेवण घरी सगळं आहे पण बनवायचं नाही का?
तर म्हणजे मग मी इकडं कवर बी राहायची नाही, उपाशी राहायला आहे तिकडं म्हणून म्हणून. हां, हे अशी आयडिया करीत वय म्हातारे माणसं. <laughs> कळलं का तुम्हाला? आ पण मी बी ना मी नाही जाणार आताच. दोन तर दिवस झाले मला येऊन. हां, आता तुम्हीच सांगा मला, वरीस वरीस येऊ देत नाही का जाऊ देत नाही कुठं? हा, आता गावाला जाऊन किती दिवस झालं या, संगच न्यायचं आणि संगच आणायचं. आणि हे असं एकटीला कुठं राहू द्यायचं नाही, काय नाही. बरोबर आहे का आता सांगा तुम्हीच. आ तुम्ही मला म्हणताव ना बाई वय झालं या, बाई वय झालं या, काय फालतूपणा लावला या. अरे तुम्हाला माहिती असतंय का नसतंय या सांगा. आ फालतूपणा कोण करीत या? किती म्हातारं झालं तर असं बिंदास कुठं राहू देतंय का नवरा? राहू देतंय? मग गडी तिथून सारखा आधी गड्यानं समजून घ्यायचं आणि पुन्हा बायाला ट्रोल करायचं, कळलं का? हां, आता हे शब्द मी प्रत्येक गड्याला बोलले आहे, माझाच नवरा एकटा लाडका नाही. हां, कळलं? मला बी रागच येत आहे किंवा पण कुणाला सांगायचं राग आल्याला? आ माणूस आला या माया बहिणीपाशी जराशी टायम जरा घालवू द्यायचा, जरा आनंदात राहू द्यायचं. आ हे फोन एक झाले तर फोन टुरू टुरू फोन करायला आणि बोलायला. पहिले का फोनच होते का? कुणाची कुणाला खबरी नव्हत्या पाहिल्या. आणि तेच पहिलं बरं होतं, आताचं काय खरं नाही. आता लगेच व्हिडिओ कॉल, लगेच व्हिडिओ कॉल, कुठं आहे काय करायली आहे? हा जाऊ द्या माय, काय आता बोलू तुम्हाला, टेन्शन आलंय मला. हां, किती दिवस राहतीस तिथंच म्हणायले मला, राहती म्हणले तिथंच किती दिवस राहतीस, तिकडं बी जाय आणि ये लवकर. म्हणजे भावाच्या इकडं जायचं हो मला. हम्म. एखादा मुक्काम भावाच्या इथं राहावं लागन, दुसरी बहीण आहे तिच्या इथं राहावं लागन. आ मग भागवा भागी करू नाही का हो दोन चार दिवस सांगा बरं तुम्ही. आ किती दिवसाला आले मी, आणि ते बी आजारी आहे भाऊ म्हणून आली या. आ काय बाई जात जुलूम आहे बाया माणसाला सून माणसासारखी वागणूक कशामुळं द्यायची या? हे असे लोक असते तो नवरे, पण दिसत नाही कुणाला, ते आपलेच करते तर. आणि गडी गड्याचा सपोर्ट करणार आहेत आता. हां, बायाला थोडीना सपोर्ट करणार आहेत. हां, की बाबा बिचारी बाई बरोबर बोलायली या. हां, गावा गावताराला गेलंय तर जरा सार राहू द्यावा की हो निवांत. हां, त्याच्या इथं तर राब राब राबत आहे माणूस आयुष्यभर, पण आहे का सकून कुठं?
काय बोलू माय, जाऊ द्या आता. ह्या बघा आता उठले, आता आंघोळ बिंघोळ करायची आहे. काय उली तरी नाश्ता पाणी करीते आणि जाते आज, निघते इथून. आ लेकरं बाळा आहेत व इथं बी जीव निघत नाही इथून बी, काय करावा. हम्म राय आई राय आई म्हणायले तर आणखी एक दोन दिवस तरी राय आई, पण कुणाला सांगावं आता. आज जावाच लागेल मला. हां जाते आज, नाही जमत राहायला उगाच. पुन्हा आणि दारू पेत बसन किती बी मरणाची मनभर भीती असती व माय मनात. हां आणि तसं करते तर बरं का नवरे लई बेकार, लई चाल चाल म्हणजे ते अकल घडवते तर अकल. हां त्याच्यानं जाऊ द्या, जाते. हां एक दिवस राहते बहिणीच्या इथं आणि एक दिवस राहते भावाच्या इथं, मग जाते त्याच्याच पशी घासून घ्यायला. काय बोलावा माय आता व. हा जाऊ द्या, चला चला आता आवरीते मी, जायचं आहे की तिथं गेल्यास काढते व्हिडिओ. हां पारशीच आहे हे काय, तोंडावून हात सुद्धा फिरविला नाही. मला बी लईच ताण आला व, लईच राग आला. चार वाजता झोपू दिलं नाही बाबानं मला. हां व्हिडिओ कॉलवर बोलू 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 नुसतं तंग करून सोडलं. चला बाय.